जेव्हा तुमच्या घरी कुठले स्पेशल गेस्ट येणार असेल किंवा एखाद्या विशेष दिवसासाठी तुम्हाला एखादी विशेष भाजी तयार करायची असेल तर ही खास भाजी आहे खास दिवसासाठी. ही भाजी चवीला एवढी भन्नाट लागते की जो खाईल तो कौतुक केल्याशिवाय तर राहणारच नाही. एवढेच नाही तर खाणारा या भाजीची चव कायम लक्षात ठेवेल. त्यासाठी तुम्हाला ही रेसिपी शेवटपर्यंत बघावी लागेल. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक नक्की करा. अशाच रेसिपी तुम्हाला पुढेही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला फ्लावर लागणार आहे. थोड्या मोठ्या तुकड्यामध्ये कट करायचा आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला फ्लावर तळून घ्यायची आहे. फ्लावर तळल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. इथे मी सर्व फ्लावर या पद्धतीने तळून घेतलेला आहे. इथे मी कांदा भाजून घेत आहे. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, कांदा जर कच्चा राहिला तर सर्व ग्रेव्हीची चव बिघडते. आता मी यात थोडं सुकं खोबरं, लसूण कळी, आलं भाजून घेत आहे. आता यात एक टमाटर टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
हे सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. या प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे.
इथे मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये थोडं जिरं, मिरे, लवंग आणि तेजपान टाकून घेतलेलं आहे. त्याने भाजीला छान चव येते. आता यामध्ये मिक्सरमधून बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे.
आता यामध्ये लाल तिखट, हळद, धने पावडर, गरम मसाला टाकून घ्यायचा आहे.
हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये थोडं पाणी टाकून मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये तळलेली कोबी टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. भाजीमध्ये कमी जास्त पाणी तुम्ही टाकू शकता.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजीला उकळी येईपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजीला उकळी आलेली आहे. भाजी आपली छान शिजलेली आहे. कोथिंबीर टाकली नाही तर भाजी पूर्ण होत नाही. इथे आपली भन्नाट चवीची रस्सा कोबी तयार झालेली आहे.
दिसायला जेवढी भन्नाट दिसते आहे ना, त्यापेक्षा कितीतरी पटीने ही भाजी चवीला अतिशय चविष्ट लागते. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.